सपना चौधरी, rashmikamandanna, अजून काय माझ्या नवीन नवीन प्राजक्ता माळी, हा प्राजक्ता माळी सुद्धा आमच्या इकडे येतात वाटतं बरं का. हे सगळं जर काही बघायचं असेल तर चित्रपट नवीन कोणाला काढायचा असेल तर अशा मोठ्या ज्या विभूती आहेत, विभूती म्हणतो, अशा मोठ्या विभूती त्यांच्या तारखा, त्यांच्या डेट्स कशा कशा पद्धतीने मिळतात, काय होतात. प्राजक्ता ताईसुद्धा आमच्या इथं येतात. त्या पण आलत्या का इथं? हा,
नमस्कार, मी धनश्री देशमुख आणि आपण पाहत आहात Press Marathi. ताज्या घडामोडी आणि बातम्या पाहण्यासाठी Press Marathi या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि आमच्या फेसबुक पेजला फॉलो करा.
याच्यासाठी त्यांनी ती जमीन आणली, परंतु तिथं काहीही करून दिलं जात नाही. काय का तर आकानला त्याचा अध्यक्ष करा, अजून कोणाला तरी त्याचं सचिव करा, तरच तुम्हारा ये चॅरिटेबल ट्रस्ट चलाए देंगे, नहीं तो हम गुलाट. ही असे जे वागण्याची पद्धत आहे, हा किती अजून लय सापडणार आहे. आता रोज रोज एक एक ॲटम पुढे येतोय, कागदासहित येतोय. याच्या कागदपत्राचा पुरावा माझ्याकडे आला आहे, म्हणून मी शिरसाळा ह्या एका गावावरती बोलतोय. एकाच गावामध्ये तुम्ही असं करताय. शिमरी पारगाव म्हणलं, आत्ता हे म्हणलं, आता हळूहळू हळूहळू कुठले बी लोक येतात म्हणतात आकांची इथं 100 एकर आहे, 150 एकर आहे. आकांनी तिथं प्रचंड खर्च केला आहे, 30-30 कोटी 50 40-40 कोटीचे तर बंधारेच बांधले आपल्या जमिनीत. मग हे इतकं कुठून आहे या 5 वर्षात एवढं कुठून आलं? आणि आम्ही आपलं त्यांचं बघत असतो बुवा, rashmikamandanna, परत ते कोणती हिरोईन आहे ते लय नाचते बुवा जास्त, हा लय कंबर हल्ली ती sapnachoudhary. हा मग असे इव्हेंट बघायचे यांचे, इव्हेंट मॅनेजमेंट पॉलिटिक्स ज्यांना कोणाला भविष्यात करायचं असेल तर त्यांनी परळीला यावं, तिथं शिक्षण घ्यावं आणि ते शिक्षण घेऊन संपूर्ण देशामध्ये त्याचा प्रसार करावा. sapnachoudhary, rashmikamandanna, अजून काय माझ्या नवीन नवीन प्राजक्ता माळी, हा प्राजक्ता माळी सुद्धा आमच्या इकडे येतात वाटतं बरं का. हे सगळं जर काही बघायचं असेल तर चित्रपट नवीन कोणाला काढायचा असेल तर अशा मोठ्या ज्या विभूती आहेत, विभूती म्हणतो मी, अशा मोठ्या विभूती त्यांच्या तारखा, त्यांच्या डेट्स कशा कशा पद्धतीने मिळतात, काय होतात. प्राजक्ता ताईसुद्धा आमच्या इथं येतात. त्या पण आलत्या का इथं? हा, तर याच्यासाठी जर अतिशय जवळचा पत्ता तुम्हाला सापडायचा असेल तर तो आमच्या परळी पॅटर्न जो आहे, परळीचा हाही एक पॅटर्न आहे. हे असं गायरान जमिनीवर पूर्ण ताबा घ्यायचा, बगलबच्च्यांनी घ्यायचा, 300-300 वीटभट्ट्या आहेत. आणि मी विनंती करणार आहे, हे वाळू माफिया जरा टरकलेत असं ऐकायला आलंय हाऊसमध्ये बोलल्यापासून, परंतु आता राख माफिया कधी टरकणार? राख माफियासुद्धा फार मोठ्या प्रमाणात परळीत आहेत. एका गाडीला कोणाचा तरी टोल, आपण रस्त्याने जाताना टोल भरतो ना, जिजिया कर, हां, प्रत्येक राखेच्या गाडीच्या मागं कुणाचा तरी पूर्वी जिजिया कर ऐकला, कोणते कोणते कर ऐकले आपण, सर्व कर ऐकले, आता टोलचा हा ऐकला. तर जी राखेची गाडी तिथून निघेल त्या प्रत्येक राखेच्या गाडीवरती XYZ कुणाचा तरी टोल होता आणि तो टोल देता देता सुद्धा बेजारी लोकांची झालेली आहे आत्ताही. तेव्हा कलेक्टर आता उद्या परवा जॉईन होत आहेत, कलेक्टरांना मी सांगणार आहे की ते तिथलं राखेचं जे काय गोडगंबाल आहे ते बंद करा. हे कोणीतरी दररोज कोट्यवधी रुपयामध्ये त्याची उलाढाल होईल असे ते व्यवसाय आहेत आणि नियमाप्रमाणे असतील तर आमचं म्हणणं नाही, परंतु इल्लीगल गैरमार्गाने आम्हाला हे द्या नाही तर मग तुमची गाडी तिथं नाही असं जे चाललेलं आहे ते कृपया थांबवावं अशी आमची विनंती.
उद्या मोर्चा होणार आहे.
ताज्या घडामोडी आणि बातम्या पाहण्यासाठी Press Marathi या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि आमच्या फेसबुक पेजला फॉलो करा.